नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन जाधव. आपण विचार करत असाल की मी आज कुठल्या समुद्रात उभा आहे का, तर आपण एका गोष्टीचा विचार करा, हा कुठला समुद्र नाही आहे, तर मैराळ सावंगीकडे जाणारा एक ओढा आहे आणि या ओढ्याचं एवढ्या वेगानं पाणी जात आहे. गंगाखेड तालुका, मानवत तालुका आणि जिंतूर तालुका अतिवृष्टी अनुदानातून वगळण्यात आलेला आहे. तर विचार करा, एवढं पाणी जर वेगानं वाहत असेल तर आमच्या शेतातली कुठले पिकं शिल्लक आहेत? आपल्याला जर छोटंसं उदाहरण पाहायचं असेल तर बाजूचा कापूस बघा, त्या कापसामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीच राहिलेलं नाही, संपूर्ण कापूस संपलेला आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे की गंगाखेड तालुका हा अतिवृष्टी अनुदानातून वगळू नये आणि त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्याला सढळ हाताने मदत करावी. माझं मत आहे 50,000 रुपये हेक्टरी या सरकारनं मदत करावी. मुख्यमंत्र्यांना माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.